नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर या 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. 1 एप्रिल 2024 पासून या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023चं वितरण होणार आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला नव्हता त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरच पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर ज्या शेतकरी बांधवांना 25% अग्रिमचा पीक विमा भेटलेला होता त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उर्वरित 75% पीक विमा जमा होण्याची सुद्धा शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा वाटप केलं जाणार, किती कोटी रुपये कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार, कोण्या पिकासाठी पीक विम्याचं वितरण होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशी माहिती मित्रांनो विमा कंपनी व कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याची जिल्हाने संपूर्ण आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी. या विमा कंपनीच्या माध्यमातून 190 कोटी 79 लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. ज्या ज्या शेतकरी बांधवांना भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा वाटप करण्यात आलेला नव्हता त्या शेतकरी बांधवांना आता 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार व बीड या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप केलं जाणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास वाटप केलेला होता, परंतु बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण होणार. ज्या शेतकऱ्यांना वाटप केलेला आहे त्या शेतकऱ्यांना उर्वरित राहिलेला त्यांचा रक्कम समायोजित करून पीक विमा वाटप केलं जाणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फक्त 36,000 शेतकऱ्यांना पीक विमा वाटप झाला आणि उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे आता AIC कंपनीच्या भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातील राहिलेल्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर बीड जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यामध्ये 7,70,000 शेतकऱ्यांना 25% अग्रिम वाटप केला, परंतु उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप बाकी होतं. त्यामुळे भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील राहिलेल्या शेतकरी बांधवांना पीक विम्याचं वितरण होणार आणि ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण झालेलं आहे त्यांना उर्वरित त्यांचा जे काही पीक विमा राहिलेला आहे ते त्यांचा रक्कम पहिली रक्कम समायोजित करून उर्वरित पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, पुढची महत्त्वाची विमा company HDFC Ergo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून 84 कोटी 49 लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण 1 एप्रिल 2024 पासून वाटप केलं जाणार आहे. ज्यामध्ये धाराशिव जिल्हा आहे, अकोला जिल्हा आहे, धुळे आहे आणि पुणे आहे. या सर्व चारही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिम व त्यांचा उर्वरित राहिलेला पीक विमा एकूण 84 कोटी 49 लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढची विमा company SBI Life General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 50 कोटी 20 लाख रुपयाचा सोयाबीनचा अग्रिम पीक विमा वाटप केला जाणार आहे.
कारण की मित्रांनो, आता जे काही लातूर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली होती. त्या अग्रिमच्या अधिसूचनेनुसार लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीनचा 25% अग्रिम पीक विमा मिळणे अपेक्षित होते. परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील फक्त 32 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा वाटप केला आणि राहिलेल्या 28 महसूल मंडळामध्ये अद्यापर्यंत पीक विमा वाटप केलेला नव्हता. त्यामुळे राहिलेल्या 28 महसूल मंडळातील लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीनचा अग्रिमचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. एकूण 50 कोटी 20 लाख रुपयाचा सोयाबीनचा अग्रिमचा पीक विमा लातूर जिल्ह्यामध्ये SBI कंपनीच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, पुढची विमा company United India General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून 310 कोटी 56 लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे, ज्यामध्ये नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा समावेश आहे. याच्यामध्ये सर्वाधिक पीक विमा नांदेड जिल्ह्याला भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण की मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला आहे आणि क्लेम सुद्धा राज्यात या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी बहुतांश शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहे. त्यामुळे पात्र शेतकरी सुद्धा नांदेड जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ज्यामध्ये मित्रांनो, नांदेड जिल्ह्याला जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये 25% अग्रिम व उर्वरित 75% पीक विमा भेटण्याची शक्यता जास्त आहे आणि राहिलेल्या ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला कमी प्रमाणामध्ये पीक विमा भेटण्याची शक्यता आहे, कारण की खूप कमी शेतकऱ्यांनी आपले पीक विमा दावे क्लेम केलेले होते. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खूप कमी पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पुढची विमा company Reliance General Insurance Company Limited. मित्रांनो, या विमा कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023 मध्ये पीक विमा भरलेल्या व 25% अग्रिम पासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुसरी एक आनंदाची बातमी आहे. खरीप हंगाम 2022 मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला नव्हता त्या शेतकरी बांधवांना यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2022च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे, अशी माहिती सुद्धा कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. 2022च्या पीक विम्याचं वाटप सध्या या तिन्ही जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे आणि आता रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती व गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये 2023च्या पीक विम्याचं वितरण उद्यापासून होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मित्रांनो, पुढची महत्वाची विमा company Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून 139 कोटी 15 लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे, ज्यामध्ये अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव आणि सातारा या 4-5 जिल्ह्यांचा समावेश आहे. ज्यामध्ये मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळातील ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आलेला नव्हता त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम भेटलेला होता त्या शेतकऱ्यांना त्यांचा उर्वरित राहिलेला पीक विमा जमा होण्याची सुद्धा शक्यता एक मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर नाशिक असेल, चंद्रपूर असेल, सोलापूर जिल्ह्यातील जवळपास 62 महसूल मंडळापेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर जळगाव, सातारा या सर्व जिल्ह्यामध्ये ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून एकूण 139 कोटी 15 लाख रुपयाच्या 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे ICICI Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 22 कोटी 61 लाख रुपयाच्या पीक विम्याचं वाटप परभणी, वर्धा, नागपूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. कारण की परभणी, वर्धा, नागपूर या तिन्ही जिल्ह्यातील बाकी राहिलेल्या 25% अग्रिमनुसार पीक विमा जे काही 25% अग्रिमसाठी शेतकरी बाकी आहेत, अशा शेतकऱ्यांना 22 कोटी 61 लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण परभणी, वर्धा, नागपूर जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढची महत्वाची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% अग्रिमचं पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. गोंदिया आणि कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये युनिव्हर्सल विमा कंपनीच्या माध्यमातून 34 कोटी 51 लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, शेवटची विमा company Cholamandalam MS General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,21,000 शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप बाकी आहे आणि अशा राहिलेल्या शेतकरी बांधवांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप चोलामंडलम MS च्या माध्यमातून केलं जाणार आहे. मित्रांनो, या सर्व विमा कंपन्यांना कृषी विभागाच्या माध्यमातून नोटिसा देण्यात आलेले आहे आणि कृषी विभागाचं म्हणणं आहे की विमा खरीप हंगाम 2023चा विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वंचित आहेत, त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा विमा विमा कंपन्यांनी लवकरात लवकर द्यावा, अन्यथा तुम्हाला 12% व्याजासह पीक विमा द्यावा लागेल, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात दिलेली आहे. महाराष्ट्र सरकारने मध्य हंगामी पीक चक्रात प्रतिकूल हवामानामुळे प्रभावित झालेल्या शेतकऱ्यांना 2105 कोटी रुपयाचे आगाऊ पेमेंट मंजूर केलेले आहे. त्यापैकी 831 कोटी 49 लाख रुपयाचे पीक विमा रक्कम विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलेली नाही. त्यामुळे अशा वाटप राहिलेल्या रकमेचे लवकरात लवकर पीक विमा कंपनीने वाटप करावे अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि ही रक्कम उद्यापासून 1 एप्रिल पासून वाटप होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.